हॅलो फ्रेंड, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर धोधो पाऊस पडतोय, तर मी ठरवलं की छानपैकी आज फिश करी बनवायची. तर बाजारात गेली पण जास्त काही फिश भेटलं नाही. डोम फिश होते, तर मी ढोमी आणल्या आणि आता त्याचं कालवण बनवणार आहे. तर बघूया आपण रेसिपी. तर सर्वात पहिले मी इथे 3 टेबलस्पून ऑइल घेतले आणि त्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट परतून घेतले. ही पेस्टसुद्धा मी 3 टेबलस्पून घेतले आणि आता छानपैकी तेलात परतून घेते. 3 टेबलस्पून मी ते फ्रेश कोकोनटची पेस्ट बनवले, तीसुद्धा आता तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहे मी. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आणि वाटणारी तेल सोडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे वाटण. आता आपलं वाटण छान परतून झालं आहे, आपण मसाले टाकूया. तर इथे मी दोन टीस्पून रेड चिली पावडर टाकले आणि 2 टीस्पून मी इथे आगरी मसाला वापरला आहे. अर्धा टीस्पून इथे हळद वापरले. आता हे मसाले छान वाटणाबरोबर आपण परतून घेऊया. आता वाटण आपलं छान परतून झालंय. 1 ग्लास गरम पाणी आपण ॲड केलं इथे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी आपण ॲड करायचं आहे. तर मी अजून 1 ग्लास म्हणजे 2 ग्लास ॲड केले. 2 ग्लास गरम पाणी ॲड केलं. आता रसाला छान कलर येणार आहे आपल्या. 1 टीस्पून मी इथे मीठ टाकून घेतलंय. तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने मीठ ॲड करा.
आता रसाला छान उकळी आले तर मी माशाच्या डोक्याकडचा भाग जो आहे तो यात ॲड करणार आहे. तुम्ही नसाल खात तर तुम्ही शेपटीकडचा भाग जो असतो तो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर शेपटीकडचा भाग मी तळायला घेतला आहे, त्यामुळे मी डोक्याकडचा जो भाग आहे आणि पीसेस आहेत ते मी इथे ॲड केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, छान खवले वगैरे काढून घेतलेले आहेत माशाचे, स्वच्छ करून घेतला आहे मासा. आणि माशाला धुतल्यानंतर मी मीठ आणि लिंबू लावून ठेवलेला, अर्धा लिंबाचा रस मी लावलेला. इथे मी कैरीचे 2-3 तुकडे टाकून घेतले आणि चिंचेचा लिंबा एवढा गोळा आपण छानपैकी पाण्यामध्ये बटून त्याचं पाणी म्हणजे ज्यूस जो असतो, टॅमरिंडची पेस्ट जी असते ती आपण टाकणार आहे इथे. आता टॅमरिंड पेस्ट टाकल्यावरती एक उकळी काढणार मी फक्त. रसाला एक उकळी आली की कालवण तयार झालं. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.